नमस्कार. मीरा आणि सत्या ह्या दोघांचं प्रेम बघून निरूपा आता बिथरलेली असते. निरूपा आतमध्ये येते आणि बघते तर काय, पंकज आणि देविका गप्पा मारत असतात. निरूपा रागारागात पंकज आणि देविकाच्या रूममध्ये येते आणि म्हणते, काय रे, तुमचं काय चाललंय नक्की? त्यावर ते दोघं सुद्धा विचारात पडतात. नक्की निरूपा काय बोलते हे त्यांना कळत नसतं. त्यानंतर ते दोघंही म्हणतात, काय झालं मम्मा? त्यानंतर निरूपा म्हणते, अरे तुमच्या लक्षात येतंय का, ते बघ ते दोघं कसे खूप गोडीने राहतात. सत्या तिला साडी आणतो, ती त्याच्या पैशात तिच्या पैशातून त्याची गाडी रिपेअर करून देते. त्यांचं कसं प्रेमाने झकास संसार चाललाय बघा. आणि तुम्ही तुम्ही दोघंही असे राहता, तुम्हाला व्यवस्थित राहता येत नाही का? एकमेकांशी सारखे सारखे भांडता. त्यावर आता निरूपाला काय उत्तर द्यायचं हे त्या दोघांना कळत नसतं. त्यानंतर निरूपा म्हणते, उद्या त्या सत्या आणि मीराला एखादं बाळ झालं तर तुमची अवस्था काय होईल, तुम्हाला काय कळते का? त्यानंतर पटकन देविका म्हणते, अहो आई काय सांगू, ह्या पंकजला ना काही कळत नाही. मी बोलले होते की आपण एखादा चान्स घेऊया, पण हा तयारच होत नाही, याला काही कळतच नाही हो. त्यावर निरूपा पंकजला खुणावत असते आणि आता देविका म्हणते, अहो तुझ्या लक्षात येते का, ह्यांनी अजूनपर्यंत ह्याचा पगार सुद्धा दिला नाही. हा कमवतो तो पगार तर दिला पाहिजे ना घरी. त्यावर आता पंकजला काय उत्तर द्यायचं ते कळत नसतो. पंकज देविकाला म्हणत असतो, बेबी थोडी शांत हो. पण देविका काही शांत राहत नसते. त्यानंतर निरूपा म्हणते, तुम्ही दोघं सारखे सारखे भांडता हेच मला काही कळत नाही. अरे तुम्हाला कधी कळणार, संसार व्यवस्थित करायचा, चांगला करायचा, ते सोडून तुम्ही भांडत बसता. तुमचं कसं व्हायचं मला तेच कळत नाही. त्यानंतर दे निरूपा तिथनं निघून जाते. आता देविका आणि पंकज विचार करू लागतात, कारण निरूपाचं म्हणणं त्यांना पटलेलं असतं. इकडे सत्या हा घरात बसलेला असतो आणि हातात गाडीची चावी घेऊन बघत असतो. आणि तो गाडीच्या चावीकडे बघत असताना मीरा येते आणि म्हणते, काय झालं? त्यानंतर सत्या म्हणतो, बायको तू आज मला खूप मोठं आणि छान सरप्राईज दिलंस, ते मला खूप आवडलं. ते बघ ते बोलता बोलता सत्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मीरा ते बघते आणि मीराला सुद्धा छान वाटतं. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.